नमस्कार मंडळी, व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, सध्या सोशल मीडियावरती वेगवेगळे व्हिडिओ नेहमी व्हायरल होत असतात, त्यापैकीच हा व्हायरल व्हिडिओ तुम्ही बघू शकता. हा व्हायरल व्हिडिओ बघितल्यानंतर मित्रांनो, कमेंट्स बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया कळवायला विसरू नका. बघू शकता, आजकाल फॅशन तर भरपूर असते, परंतु एक एक फॅशन असे असते की ती बघायला पण आपल्याला लाज वाटते. तर बघू शकता, या महिलेचा हा ड्रेस बघा, एक नवीन फॅशन आलेले आहे वाटतं. खरंच हा ड्रेस तुम्हाला मित्रांनो कसं वाटतं? मला तर खरंच खूप हसूसुद्धा येते. आजकाल सोशल मीडियावरती ट्रेंडीला येण्यासाठी भरपूर लोक असं प्रयत्न करत असतात की आपण एका दिवसात फेमस होऊन जाऊ. तर मित्रांनो, तुम्ही काय म्हणता या व्हिडिओविषयी? मित्रांनो, आजकालची फॅशनसुद्धा इतकी पुढे गेलेली आहे की सांगूच नका. कोण किती डोकं लावेल सुंदर दिसण्यासाठी किंवा आपल्याला ट्रेंडिंगला येण्यासाठी. बघू शकता, कारण की आजकाल मित्रांनो फेसबुक, इंस्टाग्राम किंवा यूट्यूबवरती फेमस होण्यासाठी बघू शकता वेगवेगळे लोक वेगवेगळी फॅशन करत असतात. पण फॅशन अशी करावी जे लोकांना आवडेल, लोकांनी नावं ठेवली नाही पाहिजे. तर खरंच मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि या व्हिडिओशी तुम्ही काय म्हणणार हे कमेंट्स बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. Thank you मित्रांनो.